याच्यामध्ये शिवसेनेने आमंत्रण दिलं का भाजपाने दिलं आमंत्रण, त्यात मी शोधतोय, आज मला त्याची काही माहिती मिळाली नाही. पण कोणी आमंत्रण दिलं आणि काय ते बैठकीची कल्पना मला सकाळपर्यंत नव्हती, पण थोडी कुजबूज आहे. पण त्याच्यामध्ये मी एक कार्यकर्त्याच्या भूमिकेत कायम असतो, त्यामुळे शक्यता वाटाघाटी माझ्या डायरीत नसतं. एक सरळ सरळ कार्यकर्त्यांना न्याय द्यायचं काम माझ्याकडनं.
शिवसेनेच्या मुलाखतींना सुरुवात झालेली आहे, कसा प्रतिसाद आहे, काय सांगतात?
याच्यामध्ये येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये पुणे शहराच्या महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत. गेल्या आठवड्यामध्ये अनेकांना फॉर्म वितरण केले. अनेक कार्यकर्ते आज पक्षाला उमेदवारी मागायला या ठिकाणी आपल्या मुलाखतीला आलेत. विजय बापू शिवतारे असतील, नीलमताई गोरे असतील, अजय भोसले असतील, आमचे बापू भानगिरे असतील, नाना भानगिरे असतील, सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी आज आम्ही मुलाखती घेतोय. प्रत्येक ताकदीचा कार्यकर्ता या ठिकाणी आपली मुलाखत देतोय. काही युवक जास्ती आज उमेदवारी मागताना दिसतात आणि आम्ही ठरवलं की युवकांना उमेदवारी द्यायची आणि नव्या दामाचे कार्यकर्ते गेल्या पुढच्या 10-20 वर्षामध्ये पुणे शहरात त्याचे योगदान पाहिजे, असे एक डोळ्यासमोर ठेवून चित्र आज आम्हाला दिसतं. आपण बघितलं असेल तर आज आणि उद्या 2 दिवसात आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांचा ओढा आमच्याकडं प्रचंड आहे आणि अजूनही युतीची बोलणी का होतात का नाही ते काठावर अजून कार्यकर्ते आहेत की समजा युती झाली तर मग आपल्याला संधी मिळेल का नाही, आपण द्यायचं का नाही, किंवा सामाजिक आणि राजकीय जीवनातले अनेक कार्यकर्ते आता उपस्थित आहेत. आणि याच्यापुढे आमची ताकदीने आम्ही आमचा अहवाल शिंदे साहेबांकडे पोहोचवणार आहे. 175 जागेचा अहवाल आम्ही पोहोचवणार, 165 जागेचा आम्ही पोहोचवणार आहे. आणि जे काही निर्णय घ्यायचे ते एकनाथ शिंदे आणि आमचे वरिष्ठ घेतील. पण एक पुणे महानगरपालिका प्रमुख म्हणून जी जबाबदारी, त्या जबाबदारीने आमचा अहवाल 1-2 दिवसात शिंदे साहेबांकडे जो निर्णय घेणार पक्ष लेवलवर मग ते वरिष्ठ घेतील, पण आमची तयारी पूर्णपणे झाली.
तुम्ही म्हणताय की तयारी झाली आहे, पण आज पहिलीच बैठक होती शिवसेना आणि भाजपाची, तर एकंदरीत सर्व नेते मंडळी असणारे स्थानिक पदाधिकारी आणि राज्याचे काही आपले आणि त्यांचे, तर तुम्हाला आमंत्रण दिलं आहे का? नेमकं काय परिस्थिती आहे, तुम्ही जाणार आहात का बैठकीला?
याच्यामध्ये शिवसेनेने आमंत्रण दिलं का भाजपाने दिलं आमंत्रण, त्यात मी शोधतोय, आज मला त्याची काही माहिती मिळाली नाही. पण कोणी आमंत्रण दिलं आणि काय ते बैठकीची कल्पना मला सकाळपर्यंत नव्हती, पण थोडी कुजबूज आहे. पण त्याच्यामध्ये मी एक कार्यकर्त्याच्या भूमिकेत कायम असतो, त्यामुळे शक्यता वाटाघाटी माझ्या डायरीत नसतं. एक सरळ सरळ कार्यकर्त्यांना न्याय द्यायचं काम माझ्याकडनं 100% होणार आहे आणि निर्णय हे सगळे वरिष्ठ पातळीवर होणार आहेत. आज पहिली फेरी, अंतिम फेरीपर्यंत अजून 2-3 फेऱ्या होतील आणि त्यामध्ये निकाल लागेल. आता सुरुवातीला आपल्या जागेची एक टेंटेटिव्ह म्हणजे नाही का काही चर्चा होईल आणि त्याची ही सुरुवात आहे. त्यामुळं मी जाणं आणि न जाणं त्याने काही फरक पडणार नाही. आणि एक शिवसेना म्हणून आज आमची बैठक आहे आणि त्या बैठकीला निर्णय, अंतिम बैठकीला निर्णयाला अजून बराच वेळ आहे. त्यामुळे त्यावेळेलाही जे काही आमची सूचना देतील ते वरिष्ठ पाळतील. म्हणजे मी गेलो नाही ना आलो काय नाही तर त्याने माझ्यामुळे काय फरक पडणार नाही, पण आमच्या सूचना आहेत त्या अंमलात आणल्या म्हणजे आमचा विषय तोच असतो.
एकंदरीत तुम्हाला डावलण्यामागचं असं कारण वाटतंय, गेल्या काही महिन्यांपासून सत्ताधारी पक्षात असून देखील तुम्ही एक भूमिका मांडता सत्याने सत्ताधारी पक्षातीलच काही नेत्यांबद्दल, त्यामुळे तुम्हाला दूर ठेवण्याचा प्रयत्न केलाय का असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मला काहीच वाटत नाही, कारण मला परत इथून रस्त्यावर उभं राहायचे, त्यामुळे मला एकच वाटतं की रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे मला काय वाटण्यापेक्षा माझ्या अंगात जे कार्यकर्त्यांचं रक्त भिनलेलं आहे, तिथून चौकात गेलं की काम चालू.
पण भाजपची नाराजी तुम्हाला दिसते का?
नाही, मला नाराजी, कोण नाराजी, कोण माझ्यावर प्रेम करतं हा माझा विषय राहिला. नाराजी कायम जनतेच्या हितासाठी जर नाराजी घ्यायची तर कायम आपण नाराजी घेऊ, शेवटी जनतेचा प्रश्न आहे. आणि जनतेच्या ज्या वेळेला एखादा जिव्हाळ्याचा जनतेचा विषय असेल त्या वेळेला आपण विकृती बोलतो, कुठल्या पक्षावर बोलत नाही. आणि ज्यांची विकृती ती सिद्ध होती. म्हणजे आज जे मी आंदोलन केले किंवा काय माझी जे काही पुणेकरांची बाजू मांडायची किंवा एखाद्या समाजाची मांडायची किंवा पोर्शोकार असेल, ह्याच्यामध्ये मी सातत्याने बाजू मांडले. पोर्शोकारमध्ये कालही तो मुलाचा वडील होता, त्याचा जामीन नाकारला, 2 पोलीस अधिकारी निलंबित झाले, बंडतर्फे झाले.
फेटर
म्हणजे हा आपलं यश आहे. आणि जैन बोर्डिंगचं बोलायचं म्हणलं तर ती जागा परत जैन बोर्डिंगला मिळाली, हे माझं चुकीचंच नव्हतं.
मग यामुळे जाणीवपूर्वक डावललं जाते असं वाटतंय.
नाही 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 मला कोण टाळणं एवढं सोपं नाही मला, पण ते काय पक्षीय चर्चा असतात, त्यामुळं मला अजून जबाबदारी दुसरी देतील, कारण एकच चर्चेमध्ये काय सगळ्यांनी जावं असं काय होत नाही. त्याच्यामध्ये अजूनही पक्षाच्या अनेक कामात मी कार्यकर्त्यांमध्ये बसलोय, त्यानंतर अजून दिवसभर आहेत, हे सगळी गेली तरी मला इथं कार्यकर्त्यांमध्ये बऱ्यापैकी रमायला पहिल्यापासून आवडतं, त्यामुळे ती नेत्यांची जी चर्चा आहे ती नेत्यांची चर्चा होऊन जाईल.
प्रणवदादा थांबणार आहेत का इलेक्शनला किंवा काय पुढे?
प्रणव प्रतिभा रवींद्र धंगेकर हे उमेदवार असतील, लढणार 100.
आणि एक शेवटचा प्रश्न, भाजप म्हणते आमच्या 125 जागा येतील, मग उर्वरित जागा कोण जिंकणार ज्या उर्वरित राहतील, आणि तुम्ही वरिष्ठांकडे किती जागांची मागणी करता?
165 जागेची मी मागणी केलेली आहे. कार्यकर्त्यांची भूमिका मी शिंदे साहेबांकडे पोहोचवणार आहे, तसा अहवाल पोहोचवणार, निर्णय त्यांनी घ्यायचा, काही जागा घ्यायच्या नाही घ्यायच्या का द्यायच्या तो त्यांचा अधिकार आहे, माझा अधिकार. पण मी महानगर प्रमुख म्हणून 175 जागेंचा अहवाल त्यांच्याकडे पोहोचवतो.
पण भाजप म्हणते 125 जागा जिंकतील, मग तुमच्या वाट्याला किती असेल?
ती काय म्हणणार आहे तो चर्चा आमचे नेते करते, मी काय ती चर्चेत आता पहिल्या फेरीत नाही, त्यामुळे मला काही कळणार नाही. नंतरच्या अंतिम फेरीत म्हणजे मी पक्षाचा अहवाल तर पोहोचवणार.